हॅलो गाईस, कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का? झाला का चहा पाणी? आमचा पण आताच झाला. काल आलती आमची गावाकडून बिडकून चुलती आलती.
हं.
चुलतीला थांब म्हणलं, गोकुळ अष्टमी होती, जेवण बिवण करते तर ती म्हणले दुसऱ्या दिवशी सोडायचंय मला. मग काल साडी बिडी आणली मी, साडी आणली आणि तिथं भाऊ आहे माझा टेलकोच्या तिथं राहतात ते, काय हो सव्वीस सेक्टर का काय म्हणतात तिकडं राहतात ते.
हं, सव्वीस सेक्टरमध्ये टेल्कोच्या पाठीमागं.
हां, मग तिथं मला म्हणली ये ना, चार वाजता फोन केला आणि गेली मी बहिणीला, बहिणीकडे गेली, मांजरीला गेली बघा आता.
हं.
आणि साडी तशीच पडली आता आणून. अशी गावाकडची आहे तर माझी चुलती न चुलता बघा. साडी तशीच पडली आता. मग ती पाच तारखेला येते म्हणलं, मग ये पाच तारखेला आणि घेऊन जा आता बघ.
हं.
हम्म. जावई गेलते आणायला गाडीवरती, लाजती ना गावाकडचे आहे तर म्हणून लय लाजती. कुठून गेलतो तो दाजी आणाय तुम्ही?
मांजरीला, पुण्यामध्ये.
हा, मांजरीहून आणली होती तिला, मांजरीहून आणली ना आता मग भावाने नेऊन घातली. ते भाऊ शिक्षक आहे ना, मग ते घेऊन गेला तिकडं आता मावशीकडे त्यांच्या, तिच्या बहिणीकडे गेली ताई माझी, जा- चुलती मधली चुलती आहे.
हं.
मग आलती तर येत असती माझ्याकडं वर्षातून दीड वर्षातून, तर मग घेत असते मी त्याला साडी बिडी घेतली तिला आणूच दम नाही. मग पळाली, मला म्हणली भावाचं पोराचं दुखत आहे वाटतं, नाताचं तिच्या ॲडमिट केला दवाखान्यात बीडमध्ये.
हं.
आज संध्याकाळच्या गाडीने जाणार आहे. मला मग ती साडी राहू दे आता तशीच, म्हणलं बरं ठेवते बाई, ये तू कधीच्याला बी आणि घेऊन जा तुझं तू. दाजी बोलत नाही तर त्या बघा, दाजी बोला ना एखादं काय तुमचं असलं तर.
आता तुम्ही सांगता तुमच्या म- सांगा त्यांना आल्या होत्या त्या मग आता मग ते एकाने सांगावं लागतं, तर आम्ही काय काय हं.
हा पण बोला आणाय. हा आलत्या, मग काय झालं? हा मग हे असं बोलावं लागत आहे ना, मी आणाय गेलतो का नाही गेलतो बस स्टॉपला.
हां. मग तुमचं चाललं म्हणजे मध्यंतरी आपण कसं.
मग भावाची पोरगी आहे मैत्री, मग तिनं फोन केला, मामा इथं आलो.
हं.
मग टिलकूच्या तिथं मग गेले काल आणायला आणि आज गेली मांजरीला. दाजी परत आलेत कामावून, मग तिला त्यांना घ्यायला म्हणले जाऊ आज जेवण बिवण करू. तर तिला गडबड झाली, दुखायले, ॲडमिट केले भावाच्या पोराला माझ्या.
हं.
मग ते गेली, आज जाणार आहे संध्याकाळच्या अकराच्या का काय दहाची गाडी वाटतं मांजरी म्हणते तिकडून तशीच जाणार आहे बघ आता.
गावी जाणार आहे.
हां गावी जाणार आहे बीडला.
ते आल्या होत्या तर म्हणजे त्यांना पाहुणचार करायला पाहिजे त्यांचा.
हम्म राहा राहा.
हां, जेवण वगैरे.
मग आता पाहुणचार पाहुण्याचं ह्याचं करावं लागतोय. तिला काही खायचं बी नव्हतं ना, उपास होता तर मग पळाली तशीच. परवा दिवशी आली तिथं, राहा राहा राहा. मग पोरीचं मैत्री तिथं ह्याला आहे ना, भावाची मुलगी तिकडं मग पुण्यामध्ये कोणत्या कॉलेजला हो?
हं. त्या पुणे विद्यापीठामध्ये.
हां मला काही येत नाही ते, पुणे विद्यापीठामध्ये आहे वाटतं कुठं. मग ती मेट्रोनं जाणं येणं आहे तिचं.
हं.
मग ती इथं आली की मग चला तू जाते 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 म्हणलं, बाबा राहा रात्रीची रात तर नग नग नग. ते नेऊन सोडलं त्यांना मग सव्वीस सेक्टरला का काय म्हणतात ते, तिथे गेलेत मग. आज जाती सांग.
तुमच्या ताईला माणुसकी खूप आहे म्हणलं.
<laughs>
हां, माणुसकी त्यांना, माणूस खूप माणसं आवडतात त्यांना.
हम्म.
त्यामुळं आलेल्या पाहुण्यांचं कधी पाव पाहुणचार करते.
हा मग माणसं नाही आवडून काय करा, माणसाला आवडाय पाहिजे ना आपल्याला. माणसाचं चहा पाणी जेवण हे तर करायला पाहिजे का नाही? गावाकडच्या लोकांना तेवढंच पाहिजे, नाही तर मग नावं ठेवतात आपल्याला. चला मग मोठा व्हिडिओ होतोय गाईस. चला मग बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका गाईस.
हम्म.
तुमच्या ताईला सबस्क्राईब करा, दाजीला पण आहे तर दाजीला पण आता बघा आहे तर बोलू लागत आहेत. काय म्हणता, सबस्क्राईब करा म्हणा ना दा ताईला तुमच्या.
झालं झालं. तुमच्या ताईला सबस्क्राईब करा.
<laughs>